AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
विरोधकांकडून लोककल्याणकारी योजना बंद पाडण्याचा कुटील डाव हाणून पाडा, मुख्यमंत्र्यांचं जनतेला आवाहन.
रस्ता आपण त्याच्यात घेतला आणि आपण विकास पण करतोय, उद्योग पण आणतोय आणि योजना पण करतोय.
मुदखेड तालुक्यातील बारड येथे महायुतीच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा घेण्यात आली. सोळा लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार डॉक्टर संतुकराव हंबर्डे आणि पंच्याऐंशी भोकर विधानसभेचे अधिकृत उमेदवार श्री जयाताई चव्हाण यांच्या प्रचारार्थ बारड येथे सभा झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सरकारनं विविध लोककल्याणकारी योजना राबविण्यात आल्या असून विरोधकांकडून सदर योजना बंद पाडण्याचा कुटील डाव रचला जातोय.
अशोकराव, चिंता करू नका, हे सगळे माणसं तुमची आहेत, हे सगळे आपले जीवाभावाची माणसं आहेत.
त्यांचा हा कुटील डाव हाणून पाडा आणि नांदेडला लोकसभा पोटनिवडणूक, भोकर विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा, असं या जाहीर सभेत बोलताना मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
आता आपल्या श्रीजयाचा विजय आणि संतोष हंबर्डे यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय आहे. श्रीजयाचा विजय, संतोष हंबर्डेचा विजय म्हणजे लाडक्या माझ्या भावांचा विजय आहे आणि लाडक्या शेतकऱ्यांचा विजय आहे.
AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.
आणि तुमच्या या दोघांचा विजय म्हणजे तुम्हाला विनंती करायला आलेल्या या तुमच्या लाडक्या भावाचा विजय एवढा तुम्ही करा आणि एवढ्या प्रचंड मताधिक्याने यांना निवडून द्या.